जेव्हा मान्य नाही केलं तेव्हा का रेल्वे का उखडून टाकून चालले रोड पुरा. तुम्ही का आगाऊपणा केला? काय भाजपचे झेंडे घेऊन फिरायचं नाही तुम्हाला तिकडे. पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या उगा शहाणपणा करू नका. जर काही केलं पोलीस आपल्या जीवावर येणार का नाही येणार? आपली चर्चा सुरू आहे का नाही? मग चर्चा सुरू असताना सध्या रेल्वेला हात लावू नका. जेव्हा मान्य नाही केलं तेव्हा का रेल्वे का उखडून टाकून चालले रोड पुरा. एक एक डब्बा रोड येऊन चालले. आणि आता आपल्याला काय आहे ते इथे येऊन काय म्हणतात ते पाहू. पुन्हा आपण त्याच्यानंतर तुमच्याशी चर्चा करू. तुम्हाला चर्चा केल्याशिवाय तुमच्यासोबत सरकारला अजूनही आपण पूर्ण चर्चा होईपर्यंत आता ते मंत्री काय म्हणतात आल्यानंतर, बरोबर आहे, आशिष जयस्वाल वगैरे काय मंत्री आल्यानंतर ते काय म्हणतात ते आपण पाहू. आणि त्याच्या दहा गोष्टी विरोधात असते समजून घ्या, बरोबर आहे वामनरावजी? तुम्ही अमृत जरी पाजलं तर कुठून आणलं रे सहायच्याला? बुट्टेबोरीच्या समोर गाड्या अडवल्या आहे, ते पोलीसवाले आहे का इथं? ते एसडीएम मॅडम होते ना ते आपले एसडीओ. आम्ही चर्चा बंद करू का तुम्ही गाड्या अडवत असाल तर? पोलीसवाले कोणी आहे का प्रशासन इथं? प्रशासकीय अधिकारी आहे का? त्यांना निरोप द्या, नाही तर मग ते आम्ही रेल्वे अडवू म्हणा तिथं. जिथं कोणी अडवलं असेल आम्हाला त्या एसपी ला सगळेले फोन करा. तुम्ही का आगाऊपणा केला? काय भाजपचे झेंडे घेऊन फिरायचं नाही तुम्हाला तिकडे. नाही तर उठून आम्ही रेल्वेवर जाईन, आमचे माणसं काय अडवले तर. तिकडे अडवले माणसं बुट्टीबोरीला, इकडे आमच्यासोबत चर्चा करतात, तिकडे माणसं अडवताय. ही नालायकी आम्ही खपवून घेणार नाही. आणि तुम्ही बारीक चिरीक आगलं मुद्दा सांगू नका. हे झालं तसं झालं, पंक्चर झाली, ते झालं. इथं काय आलू मोठे खाले आले का पुरणपोळी खाले आले? थोड्या थोड्या गोष्टी सहन करायला लागेल नाही का रे?
ते बुट्टेबोरीला कोण अडवलं? बुट्टेबोरीला अडवलंय कोणी? बुट्टेबोरीच्या पोलीस स्टेशनला सांगा कसं आहे, शांततेनं आम्ही घेत आहोत. तुम्ही तिकडे पोलीस प्रशासनाला सांगा. मगाय तिकडे दोन पोलीस वरती गेले, हे दोन पोलीस ऐकते का? एवढे जण टाकला खाली तर मग काय बोंबला? मग आमची चूक. आणि तुम्ही दोघं जण तिथे घेऊन ठटक नाही घेणार. जो उठला तो आपला. आम्हाला आम्हाला तुम्ही तुमच्या मताने आम्ही ऐकतो का नाही? ऐकत आहो ना? तुम्ही ऐकलं पाहिजे का नाही? एवढे लोक जर आपण असलो, पहा किती मोठा मोर्चा दिसतो का नाही तिथं? थोडं ऐका, हे लहान मेंदू असं तर वापरा रे. आहे बरोबर आहे. ते दोन मंत्री काय म्हणते? काय म्हणते? हा, कशाने येणार आहे? हे काही प्रश्न आहे. मंत्री कशाने येणार आहे? काय नाही येऊ दे, आपल्याकडे काय चालतं आपल्या बापाचं? हेलिकॉप्टर येऊ दे का वरून येऊ का खालून येऊ दे, काय हा काय प्रश्न आहे का? कशाने येऊन राहिले म्हणते? अरे ते काय नाही येऊ दे ना, काय घोड्यावरच आणू का ते? तुमचं काही असं काय बंडीवरच आला पाहिजे का तो? कशाने आलं चालेल ना तुम्हाला? दोन एक ते काय भुयार का कोणतरी आहे सहकार मंत्री, आणि एक आहे आशिष जयस्वाल. सध्या ते उपलब्ध आहे इथे नागपुरात. ते दोघ जण चार वाजता येईल. ते आल्यानंतर आपण पुन्हा बसू, तुमच्याशिवाय निर्णय घेणार नाही. आणि काही झालं तरी पहिले लक्षात घ्या, सगळ्याला सगळ्या गोष्टी समजतं का? हनुमानजीची ताकद प्रभू रामचंद्रामध्ये नव्हती आणि प्रभू रामचंद्राची ताकद हनुमानजीमध्ये नव्हती. तुम्ही सगळ्याला सारखे पाहा जमन का? तुमचं काय म्हणणं? हा, काही काही करायचे नाही, आपल्याला इथंच थांबायचं आहे. घालून दिला आलो का आपण इथंच थांबायचं आहे?
अरे काही गोष्टी आपल्याला जे काही प्रशासकीय बाबी आहे काही गोष्टी स्वीकारावंच लागेल. तुम्ही काय करता, हा जायचं नाही, चौथ्या पोट मी नाही जात शाळेत, माया आई मी जात नाही, नको जाऊ या माय, असं होतं. अरे काही गोष्टी काही प्रसंग पाहून ह्या सगळ्या गोष्टी करून आपण चर्चेला गेलो म्हणजे आंदोलन संपायला चाललो का रे? चर्चेला गेलो आपण, समजा मुंबईला गेलो किंवा दिल्लीला गेलो, आपलं आंदोलन दिल्लीला असतं आणि गेलो दिल्लीला म्हणजे आंदोलन संपलं का रे? कोणाला वाटते संपलं असं? हात वरती करा बरं, मी एकट्यात भेटतो तुम्हाला. अरे आंदोलनात जाणं हा काही गुन्हा आहे का? मिटिंगला जाणं गुन्हा असते का रे? समजा इथं नागपूरला मिटिंग ठेवली आणि इथून आम्हाला जावं लागत चर्चेला, बरोबर आहे? आणि तिथून हा तिकडे जायचं नाही, मला तुम्हाला विचारा तर तुम्ही त्याचा गलत फायदा घ्या तर कसं होणार आहे? काही बोल, हा निर्णय तुमचा तुमचा विषय कुठं महत्वाचा का? जो निर्णय घेतला त्यामध्ये काही गडबड आहे का? बरोबर आहे. मीटिंग मध्ये कुठं होते ते महत्वाचं आहे का? महत्वाचं काय आहे? निर्णय. पॅन्ट शिवला का धोतर दिलं? लक्षात नाही आलं का तुमच्या? आपल्याला पाहिजे पॅन्ट, सरकार देत असेल धोतर, तर तेच ते अटकून देऊ ना, लगेच फासावं चाल, बरोबर आहे का नाही? तुमचं कसं आहे, तुम्हाला विचारतोय तुम्हाला तर तुम्ही त्याचा वेगळाच अर्थ काढतोय, असं नाही हो. कसं आहे काही गोष्टी, हा आपला एकच विषय असता का नाही? आपण म्हटलं असतं लिहून पाठवा, आपले विषय आहे बावीस, म्हणजे उंदीर खाते किड्याले, उंदराले खाते मांजर, मांजरीले खाते बोक्या, बोक्याले खाते ती कुत्र, घ्या वांदा, असे विषय आहे आपले. असे सरळ सरळ आहे का? का गेला हा त्याच्यात असा शिक्कामोर्तब करा असं आहे का? ग्रामपंचायतचा ठराव घेतला, ही जागा येणे देण्यात यावी, जमलं. काही गोष्टी आपण आम्ही सुद्धा तुम्हाला मान देतोय आम्ही, का तुमचे निर्णय सुद्धा असे यायला नको वरपंक्ती, आपली प्रशासकीय गोष्टी समजून घेऊन तुमचे निर्णय आले पाहिजे. आणि त्याच्यामुळं आपण आपण जे काही काही गोष्टी काय असतं, आता मी उपोषण सोडलं, मी सातव्या दिवशी उपोषण सोडलं, बरोबर का नाही? सोडलं त्याच्या दोन तासानं पाणी पुरं मंडप होऊन गेलं. म्हणजे आम्हाला वाटत नव्हतं सोडा म्हणून, पण सोडलं आपण. काय होतंय, आपण रायगडाला उपोषण केलं तीन दिवसाचं, केलं का नाही केलं? रायगडावर आपली पहिली मिटिंग लावली, म्हणजे चर्चा सुरू झाली का नाही झाली? मग ते प्रोसिडिंग ते ट्रॅफिक वाले पोलीसवाले आता डबल डबल सांगायचं असेल तर त्या मंत्र्याला येऊ नका देऊ तुम्ही इकडे. आमच्या लोकांना हात लावत असाल तिकडे ट्रॅफिक वाले, तो ट्रक आता पलटला का रे तो? त्याची आवाज सोडून टाकतो तो सहाय्याची आपला. तर पोलीसवाले तिकडे कोणी ट्रॅफिक तुम्ही इकडे तिकडे हालचाल करू नका. का कुठला जाम होता? हा, मला वाटते प्रशासकीय अधिकारी गेले का? हे ते गेले का? एसडीओ साहेब कुठं आहे? गेले का सगळे? तिथे यांचा ठाणेदार नाही. अरे कोणी अधिकारी असेल तर ते बुट्टीबोरीतले लोक सोडता का तुम्ही? चंद्रपूरचे सोडले का? नाही, चंद्रपूरला अडकवलं होतं ना त्यांना, प्रॉपर चंद्रपुरात झालं होतं ते, सोडले का? पोलीस अधिकाऱ्यांनी ह्या उगा शहाणपणा करू नका. तुम्ही आम्ही शांततेत आंदोलन सुरू आहे, तुम्ही जर असं करत असाल तर आम्ही सरळ मग रुळावर जाईन, अर्धे लोक रामगिरीवर रवाना होऊ मुख्यमंत्र्याच्या घरी. तुम्ही इथं उगाच जर हे धंदे सुरू केले, हे ट्रॉफिक वळू दे, ते असं करू दे, तर आम्ही सरळ रामगिरीवर निघू अर्धे आणि अर्धे रुळावर जाऊ. पोलीसवाल्यांना लक्षात घ्या, याच्यानंतर आम्हाला एक जरी घटना ऐकायला आली तर आम्ही कोणाचं ऐकणार नाही. मग बेटिंग हो नाही हो काय होते पाहिलं जाईल, आम्ही पाहून घेऊ सगळं. तुम्हाला कसं असं म्हटलं दोन तीन शिव्या का लगेच हा जमलं रे बा, याच्यातच डोकं आहे फक्त. आम्ही चटणी खाल्ल्यानं आगवण लागते माहिती आहे का तुम्हाला? त्याला कसं पाहिजे शिव्या दिल्या का हा जमलं बे, आपला मस्त आहे. काय राजा भोगे लावून टाकून, हे काढून टाकून, ते असं करून, ते कापून टाकून, भलतं झोंबलं.
अरे थोडा काही गोष्टी वेगळ्या डोक्याला विचार करावा लागेल ना तुम्हाला. सगळ्या गोष्टी एकसारख्या पाहता. एखाद्या पटातल्या बैलाने तिला कोंबे टोचले तर तुम्हाला मारून टाकल ना तो, बरोबर नाही का?
हॅलो. अरे मी काय म्हटलं किशोरदा,
आणि म्हणून आता आपण मंत्र्याची चार वाजेपर्यंत वाट पाहू.
हॅलो, केली केली. मी काय म्हटलं, हॅलो, ऐका ना, माझी शेवटली बॅटरी चालू आहे कॅमेऱ्याची.
आणि कोणाला बसवतो तू? अरे अरे हे कॅमेरे आहे म्हणून आपण maharashtra त चाललो.
हॅलो, माझी शेवटली बॅटरी चालू आहे कॅमेऱ्याची.
हे असे वांगे आहे. हे न जर दाखवलं नसतं तर तुम्ही आले असते का इथं?
हो, संपत आली शेवटली.
हे किती महत्वाचे लोक आहे. कधी अक्कल येईल रे?
लवकर एखादी युनिट पाठवा इकडे.
तो केले बस म्हणते खाली, बस खाली.
अरे कुठे इथे चार्जिंगवर, चार्जिंग हेच नाही ना, हायवेवर आहे.
काय करा जय त्या रेल्वेवरून वापस आले.
कुणाला पाठवा लवकर, अनिकेत वगैरेला, अनिकेतला पाठवा लवकर इकडे.
टाळ्या वाजवा एकदा. अरे या वरच्या लोकांसाठी का एकही ट्रक नाही गेला पाहिजे.
अनिकेत.
आता पोलीसवाला आला तर मला सांगा, अशा खाली टाकून सहा गेले.
हा,
चला ओके.
अरे चार्जिंग तर आहेच नाही दादा कुठे, हायवेवर आहे.
आता थोडा वेळ असेच बसा, थोडा वेळ असेच बसा.
सर्व दुकान वगैरे बंद आहे, सर्व दुकान वगैरे बंद आहे इकडे.
उठाल का कोणी? पाणी किती पाठवू का?